नमस्कार मित्रांनो, आज आपण जरा वेगळ्या पद्धतीचं गणित बघणार आहोत. ह्या गणितांना संकीर्ण प्रश्न असं म्हणतात. हे प्रश्न साधारणतः बुद्धिमत्ता चाचणीमध्ये विचारले जातात. मग आता हे गणित कोणत्याही सूत्राशिवाय, आपल्या नेहमीच्या स्टाईलने कोणत्याही सूत्राशिवाय कसं सोडवायचं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया आज आपलं कुठलं गणित आहे. एका शेतात काही गायी आणि काही गुराखी आहेत. त्यांच्या पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे आणि डोक्यांची संख्या सव्वीस आहे. तर त्या ठिकाणी गाई आणि गुराखी किती आहेत? तर पर्याय आपल्याला दिलेत चोवीस दोन, म्हणजे चोवीस गायी आहेत, दोन गुराखी आहेत, वीस गायी आहेत, सहा गुराखी आहेत, तेवीस गायी आहेत, तीन गुराखी आहेत, सत्तावीस गायी आहेत आणि एक गुराखी आहे. आता ह्याला आपण आपल्याला जे पर्याय दिले त्या पर्यायाकडूनच आपण उत्तराकडे कसं जायचं ते बघूया. तर आपण समजून चालूया, पहिला पर्याय आपण घेऊ चोवीस आणि दोन, म्हणजे चोवीस गायी आहेत असं आपण समजूया आणि दोन गुराखी आहेत. आता चोवीस गायी आहेत तर चोवीस गायींचे पाय किती होतील? प्रत्येकीचे चार पाय, त्याप्रमाणे चोवीसला आपण चारने गुणायचं. चोवीस चौक शहाण्णव आणि माणसांचे पाय दोन हे चार, मग शहाण्णव आणि चार किती झाले? शंभर. मग हे आपलं टॅली जमतंय का की आपल्याला तर संख्या हवी आहे अठ्ठ्याण्णव, इथे झाले शंभर, म्हणजे हा पहिला पर्याय आपल्याला योग्य नाही आहे, तो आपण कट करायचा. आता राहील दुसरा पर्याय घ्या, वीस गाई सहा गुराखी, वीस गायींचे पाय चार आणि माणसांचे पाय दोन, वीस चौक ऐंशी, साई दोन बारा, मग ह्या दोघांची बेरीज करा, ऐंशी नव्वद ब्याण्णव. ब्याण्णव म्हणजे इथं परत टॅली झालं का, इथे अठ्ठ्याण्णव आहे, इथे ब्याण्णव आहे, म्हणजे हाही पर्याय आपल्याला चालणार नाही. आता तिसरा पर्याय घ्या, तेवीस आणि तीन, तेवीस गुणिले चार आणि तीन गुणिले दोन. हे चार आणि दोन मी काय घेते तर त्यांच्या पायांची संख्या घेते. तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस चौक ब्याण्णव आणि तीन दुने सहा, हे झाले अठ्ठ्याण्णव. म्हणजे इथं हे मॅच झालं. आता हा चौथा जो पर्याय आहे तो सरळ सरळच दिसतोय की तो चुकीचा आहे, कारण सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस, अठ्ठावीस जण आहेत का इथं तर नाही, तर सव्वीस जण आहे, त्यामुळे पहिल्यांदाच हा पर्याय बाजूला पडलेला आहे. राहिलेले तीन पर्यायांमध्ये आपल्याला ते टॅली करून बघायचं आहे. तर आपल्याला तिसरा पर्याय बरोबर आलेला आहे, तेवीस गायी आहेत आणि तीन गुराखी आहेत, हे अठ्ठ्याण्णव इथं मॅच झालेलं आहे. तर अशा पद्धतीची गणितं जी पर्यायांकडून आपण उत्तरां प्रश्नाकडे जाऊ शकतो अशा प्रकारची गणितं जर तुम्हाला हवी असतील किंवा ती कशा पद्धतीची सोडवायची, त्याचा विचार कोणत्या पद्धतीने करायचा हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्या पद्धतीचे व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच वेगळ्या पद्धतीची गणितं घेऊन. तोपर्यंत जय शिवराय.